गोकुळ संचालिका अंजना रेडेकर यांचा संवेदनशील उपक्रम कायम. गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील संस्थांना भेटवस्तू आणि मिठाई वाटप. गोकुळ परिवार माझं कुटुंब या भावनेतून दरवर्षी साजरा होतो हा उपक्रम.
गोकुळच्या संचालिका अंजना रेडेकर यांनी यंदाही आपली परंपरा कायम ठेवत गोकुळ परिवारातील सदस्यांना दिवाळीपूर्वी आनंदाची भेट दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड तालुक्यातील गोकुळच्या दूध संस्थांना तसंच चिलिंग सेंटरमधील कर्मचारी आणि संचालकांना दिवाळी भेटवस्तू आणि मिठाईचं वाटप करण्यात आलं. अंजना रेडेकर या संचालिका झाल्यापासून आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व दूध संस्थांची आत्मीयता जपत आहेत. त्या दूध संस्थांमधील कर्मचारी, सुपरवायझर, संचालक आणि चिलिंग सेंटरमधील कर्मचाऱ्यांना आपल्या कुटुंबाचा भाग मानतात. या भावनेतूनच त्या दरवर्षी सणासुदीच्या काळात भेटवस्तू देण्याचा सामाजिक आणि मानवी संवेदनेने परिपूर्ण उपक्रम राबवतात. यावर्षीही दिवाळीपूर्वी सुपरवायझर आणि कार्यकर्त्यांमार्फत सर्व संस्थांना भेटवस्तू आणि मिठाईचं वितरण करण्यात आलं. चंदगड आणि गडहिंग्लज येथील चिलिंग सेंटरमधील कर्मचाऱ्यांनाही मिठाई वाटून त्यांची दिवाळी गोड केली. या उपक्रमामुळे गोकुळ परिवारात आनंद आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून कर्मचाऱ्यांनी संचालिका अंजना रेडेकर यांचे मनपूर्वक आभार मानले. गोकुळ परिवाराला दिवाळीचा खरा आनंद देणारी संचालिका अशी भावना अनेक कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. रेडेकर यांच्या या सातत्यपूर्ण आणि संवेदनशील कार्याबद्दल स्थानिक समाज आणि सहकारी क्षेत्रातूनही कौतुकाचा वर्षाव होतोय. त्यांच्या नेतृत्वाखाली गोकुळ डेअरी केवळ आर्थिक नव्हे तर मानवी मूल्यांवर आधारित सहकाराची संस्कृती जपत असल्याचं या उपक्रमातून अधोरेखित झालंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.